लातूर बीड धाराशिव आणि नांदेड या चार जिल्ह्यांची व्याप्ती परभणीसह ही ऐंशी टक्क्यावरती पोहोचते आहे याचे प्रकार असे असणार आहे की यांना तीस किंवा एक जुलैला प पत्र पाणी वगळेपर्यंत स्प्रिंकलर सारखा आणि नांदेडच्या आणि लातूरच्या काही जी तालुक्यांना भरी पावसाची नोंद होऊ शकते परभणीला सुद्धा ही सेम कंडिशन आहे बीडमध्ये माजलगाव वगैरे पट्ट्याकडे ही पहिल्या दिवसाची तीस आणि कदाचित एक जुलैपासूनच धरूया आपण ही याची पहिल्या दिवसाची मजल आहे तर दोन आणि तीन जुलैच्याही अगोदर दोन जुलै ही कामोन तारीख आहे तर ह्यांच्या सगळ्या भागांमध्ये ऐंशी टक्केची जी व्याप्ती आहे ती पूर्ण समाधानकारक पडेल तुमच्यापर्यंत भागामध्ये आतापर्यंत वारे हा अडथळा होता सांगितल्याप्रमाणे त्याही काळामध्ये ढग आले होते फक्त पाण्याच्या थेंबाची जाडी बनली नाही ती ह्यावेळीच बनेल कारण की तीन दिवस तुमच्यासाठी पोषक परिस्थिती ठरणार आहे तर ह्यामध्ये सर्व तालुके येतात विचारू नका सोनपेठ कसा राहील परभणीचा गंगाखेड कसा राहील यामध्ये ह्या बीड लातूर परभणी धाराशिव आणि नांदेडचे सर्व येतात तर याच तीस तारखेला याच तीस तारखेला एकोणतीस तारखेपासून पूर्व विदर्भातल्या नागपूर चंद्रपूर गोंदिया वर्धा हिंगणघाट अकोला अमरावती यवतमाळ तसेच काही गडचिरोलीचे भाग आणि गोंदेचे भाग अतिवृष्टी सदृश एकोणतीस तारखेच्या रात्री सत्तर टक्क्याची ते ऐंशी टक्क्याची व्याप्ती पण जवळपास शंभर टक्क्याची सर्व दूरची व्याप्ती जी आहे ही तीस तारखेला सकाळपासनं पहाटेपासनं ते डायरेक्टली तीन जुलैलाच यांना विश्रांती मिळू शकते म्हणजे तीस पासून ते चार दिवस लगातार हा पाऊस सोडणार नाहीये त्यामुळे चंद्रपूर गडचिरोली गडचिरोलीकरांना तसेच जे काही नागपूर वगैरे आपण भाग सांगितले होते यामध्ये बऱ्याच भागांना अतिवृष्टी झाली पण दहा पाच टक्के असा भाग होता की त्यांना समाधानकार झाला नव्हता अशा शेतकऱ्यांना परेशान हा पाऊस करणार आहे अतिवृष्टी सदृश्य हा पाऊस राहणार आहे त्यामुळे ह्या काळामध्ये नदी ओलांडताना वगैरे गोष्टी करताना आणि हे जे काही अतिवृष्टी होणार आहे ही वीस टक्के भागात होणार आहे पण सातत्यानं रानं चिबडेपर्यंत काही ठिकाणी विहिरीलासुद्धा पाणी या भागात येऊ शकतं अशी कंडिशन याच टायमिंगला आहे तुम्हाला तारीख मिळते आहे उद्याची एकोणतीस तारीख चंद्रपूरसाठी गोंदियासाठी आणि तीस तारीख ह्या पूर्व विदर्भातल्या सर्व जिल्ह्यांसाठी हिंगोली आणि वाशिमपासून खालच्या अकोल्यापासून अमरावतीपासून खालच्या भागांना तर याच दिवशीसुद्धा एकोणतीसपासून जे काही आपण सांगतोय बुलढाणा वगैरे इथे देखील फरक पडणार आहे पण इकडे बुलढाण्याला पन्नास ते साठची बाबती आहे पण याच टायमिंगला दोन जुलैला खानदेश चे, चे सर्व जिल्हे नाशिकसुद्धा याच्यामध्ये समाविष्ट आहे धुळ्याचे सर्व तालुके जळगावचे सर्व तालुके छत्रपती संभाजीनगरचे उत्तरेकडील सर्व तालुके जालन्याचे उत्तरेकडील सर्व तालुके जालना प्रॉपर जालनासुद्धा याच्यामध्ये येतोय तीस तारखेपासून दोन जुलैपर्यंत तर ह्या तारखेना मराठवाडा सुद्धा हा दिलासादायक परिस्थिती आहे आता उळूयात सांगली सातारा अहिल्या देवीनगर परिसर पश्चिम महाराष्ट्रातल्या जिल्ह्यांची कंडिशन तुमच्या भागामध्ये दोन तारखेपर्यंत ही वाऱ्याचा जोर सारखा आहे त्यामुळे अहिल्या देवीनगर परिसराची जी कंडिशन आहे ही सर्व तालुक्यांची इंदापूर असेल परळी वैजनाथ सॉरी इकडे काय तुळजापूर वगैरे परिसर असेल दा सांगली असेल यांना मध्यम वरचा पापुडा भिजेपर्यंत पात्राम पाणी ओगळीपर्यंत किंवा याच्या दहावीस टक्के भागांमध्ये पेंडवालता पाऊस होईल आपल्याला या भागातले जे वारे आहेत ते ती तीन तारखेपर्यंत सारखे चालतात फक्त एक दिलासा फक्त तुमच्या भागामध्ये एवढं देईल की जे काही लो प्रेशर छत्तीसगड मध्ये बनलेलं आहे जे तेलंगणामध्ये बनलेलं आहे हे वरती सरकणार आहे वारे स्थिर झाल्यानुसार त्यामुळे याचा सर्वाधिक जास्त नुकसानकारक फटका जो बसणार आहे तो पूर्वीदर्भाच्या जिल्ह्यांना बसणार आहे आणि याचा तिकडे बसल्यामुळे ती लेअर वरती संध्याकाळच्या वेळेला सरकत सरकत दोन जुलै किंवा एक जुलैच्या आसपास ही काही लातूर बीडकरांना परभणीकरांना नांदेडकरांनासुद्धा जास्तच आहे यांना हा जो दिलासा मिळणार आहे या लेअरमुळे मिळणार आहे आणि ह्या बीडपासून खालच्या भागांना धाराशिवपासून खालच्या भागांना लातूर वगैरे सर्व भागांना हा पाऊस आपलं पीक वाचवेल या कंडिशनचा आहे पण ऐंशी टक्के व्याप्ती आहे यातही वीस टक्के भाग तो सोडू शकतो पण ऐंशी टक्के व्याप्ती ही सर्वदूर पावसात जमा असते दोन मिनटामध्ये पाहूयात पूर्व विदर्भातल्या ले सर्व जिल्ह्यांना सलग एकोणतीस तारखेच्या रात्रीपासून सुरुवात होईल एक दिवस मागे पुढे तर तो डायरेक्ट तीन तारखेपर्यंत किंवा चार तारखेपर्यंत झडीसारखा ते त्यामध्ये सुद्धा गर्जना होणं अतिमुसळधार होणं नदी नाल्यांना पाणी येणं ही परिस्थिती पाहायला मिळणार आहेच आणि त्यानंतर कंडिशन बघा खानदेशची सुद्धा पाऊस वापसा होऊन देणार नाही वगैरे वगैरे गोष्टी यांची व्याप्ती ऐंशी टक्क्याच्या आसपास आहे उत्तर महाराष्ट्र छत्रपती संभाजीनगर जालनापासून उत्तरेकडील भागांना नव्वद ते ऐंशी टक्क्याची व्याप्ती आहे पण पेंडवलता मध्यम किंवा चांगला असा पाऊस यांच्या बुलढाण्यासह वगैरे जे काही देवळगराच्या परिसर येतात त्यांना सर्व तालुके म्हणतो आहे मी आणि लातूर बीड परभणी यांना ऐंशी टक्क्याची व्याप्ती आहे फक्त समाधानकारक आहे पेंडवणीपासून चांगल्यापर्यंत हा पाऊस असेल आणि आताही काही वीस टक्के भागांना राहिलेल्या हा पेंडवलत्याच्या आसपास हा पाऊस होईल फक्त याच्यामध्ये एवढी कंडिशन आहे की पिकांना चार पाच दिवस ढकलेला अशी कंडिशन आणणार आहे तर बऱ्याच पिकांना आठ आठ दिवस पाण्या द्यायची वेळ येणार नाही ह्या लातूर आणि बीडसाठी एकंदरीत चित्र असं होतं हे तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केलाय आणि ज्यावेळेस मी ही गोष्ट उचलून आहे त्यावेळेस ती सत्यामध्ये देखील येते आणि हा रिपोर्ट काढून सांगितलेला अंदाज आहे त्यामुळे सगळ्या शेतकऱ्यांपर्यंत ही माहिती पोहोचवण्याचं काम आपलं असेल